घाबरू नको.
बारा बारा वर्ष सांगा.
कर चालू.
नमस्कार गावकरींनो, गेल्या दहा ते बारा वर्षापासून हा हौद बांधून पडलेला होता. या ठिकाणी पाणी टाकलेलं नव्हतं. सर्व गावाला माहीत आहे की या लोकांनी कशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम करून ठेवलं होतं. पण ज्यावेळेस मी असेल, आमचा सर्व शिंदेगट मित्रपरिवार असेल, आम्ही ग्रामसभा असेल किंवा कुठेही ग्रामपंचायतमध्ये गेलो तर पहिला प्रश्न आमचा एकच असा- असायचा की गावात आता नदीमध्ये पाणी नाही, की लोकांच्या टाल्या टुल्या करण्यासाठी या हाळमध्ये पाणी असायला पाहिजे. किंवा या ठिकाणी आम्ही स्मशानभूमीमध्ये वृक्ष लावले होते, त्या ठिकाणी आम्ही हातपंपावर पा हातपंपावर पाणी टाकत होतो. जर या ठिकाणी पाण्याची व्यवस्था राहिली असती तर अजून चांगल्या पद्धतीची या ठिकाणी झाडं राहिली असते. पण या ठिकाणी ही झोपलेली ग्रामपंचायत गेल्या आठ वर्षापासून झोपलेली होती, पण यांना सुद्धा आतापर्यंत विरोधक असेच भेटले असतील, पण आम्ही त्यांच्या मागे लागून हे काम चांगल्या पद्धतीने करून घेतलं. गावकरी तुम्ही पहा, आत्या हे काम कशा पद्धतीने झालं आहे पहा तुम्ही इथं कशा पद्धतीने झालं आहे. आणि विशेष करून इकडे इकडे पहा, इकडे या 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 ठिकाणी आम्ही उ- उभं राहून या ठिकाणी उभे राहून या ठिकाणी पाणी या ठिकाणी पाणी याच्या माध्यमातून पाणी टाकणार आहे आणि या ठिकाणी कायम स्वरूपी या ठिकाणी हा हौद आता आता भरलेला राहणार आहे. त्या छोट्या हौदमध्ये सुद्धा पाणी टाकलेले त्या त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता.
नाही, कॉन्क्रीट ना पडेल सुद्धा काळा जरा.
या ठिकाणी सुद्धा हौद हौदमध्ये आता पाणी पडलेलं आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, गेल्या तीन चार महिन्यामध्ये एक दोन महिन्यामध्ये ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे. माझी हात जोडून विनंती आहे, तुम्हाला आता समजायला लागलं आहे, जास्तीत जास्त आता शिवसेनेच्या उमेदवारांना निवडा आणि या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भ- भगवा फडका. धन्यवाद.